आज माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक सातारा यांना निवेदन दिलेलं आहे. खरं तर खेदानं सांगावंसं वाटतं की विजयादशमी दसऱ्या दिवशी सातारा जिल्ह्यातील बाळू पाटलाची वाडी या छोट्याशा गावामध्ये ग्रामदेवतेची पालखी उचलण्यास मज्जाव केला म्हणून जे मोठं प्रकरण घडलं होतं, साधारण त्या घटनेला एक महिन्याचा कालावधी होऊन गेलेला आहे. साताऱ्यासारख्या पुरोगामी जिल्ह्यामध्ये आजही जातीयता किती मोठ्या उंबरठ्यावर आहे याचं जिवंत उदाहरण म्हणजे बाळू पाटलाच्या वाडीतलं हे प्रकरण आहे. त्या ठिकाणी असणारे संभाजी मिसाळ, शीतल मिसाळ या नवरा बायकोंना ग्रामदेवतेची पालखी उचलण्यास मज्जाव करून जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण करण्याचा गंभीर प्रकार घडला. सदर प्रकार घडल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी आम्ही डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं माननीय SPना सुद्धा एक पत्रव्यवहार केला होता की सदर आरोपींवर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याचबरोबर लोणंद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय सुशील भोसले साहेब यांच्या नावे सुद्धा एक अर्ज दिला होता की सदर संपूर्ण प्रकरणाची व्यवस्थित चौकशी करून संबंधित गुन्हेगारांवर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हे दाखल झाले पाहिजेत. तरीसुद्धा वारंवार गेले महिना दीड महिना दसऱ्यापासून आज अखेरपर्यंत जाणीवपूर्वक या संपूर्ण प्रकरणाला वेगळं वळण देण्याचा उद्देश स्थानिक लोणंद पोलिसांचा आहे. त्याचबरोबर पीडित कुटुंबाच्या विरोधात, तक्रारदाराच्या विरोधात गुन्हेगाराच्या बाजूनं पोलीस प्रशासन आहे का, असा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. कारण या संपूर्ण प्रकरणाची चौकशी होत असताना सदर तक्रारदाराचा जबाब असेल आणि तक्रारदाराच्या विरोधातच गुन्हेगाराला पुरावे गोळा करून जबाब घेण्याचा एक निंदनीय प्रकार चालू आहे. आणि ही बाब खेदानं सांगावीशी वाटते की पोलीस प्रशासन यामध्ये पीडिताची बाजू घ्यायच्या ऐवजी गुन्हेगाराची बाजू घेतंय आणि पीडितावर अजून गंभीर प्रकारे अन्याय करतंय, तर ही बाब लांछनास्पद आहे. आज आम्ही पुन्हा एकदा माननीय SPना भेटून, माननीय कडूकर मॅडमला भेटून निवेदन दिलेलं आहे की सदर संपूर्ण प्रकरणाची तात्काळ चौकशी करून त्या ठिकाणचे असणारे पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले साहेब यांच्या देखील कामाची चौकशी करण्यात यावी. त्याचबरोबर त्या ठिकाणी असणारे चौकशी अधिकारी भिसे यांचे देखील तात्काळ निलंबन करण्यात यावे आणि त्यांना सुद्धा या प्रकरणामध्ये सहआरोपी करण्यात यावं. आणि तात्काळ लवकरात लवकर माननीय DYSP यांना सुद्धा माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून चॅनलच्या, फलटणचे DYSP साहेब, की आपण तात्काळ यामध्ये गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन तात्काळ ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून घ्या. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये दिनांक 4 किंवा 5 तारखेला माननीय SP कार्यालयाबाहेर किंवा माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आम्ही सदर पीडित कुटुंबाला घेऊन डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया लक्षवेधी बोंबाबोंब आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. याची संपूर्ण जबाबदारी शासन प्रशासन म्हणून जिल्ह्याचे SP असतील, माननीय कलेक्टर असतील यांची राहील. आणि यातनं जो कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल याला सर्वस्वी जबाबदार जिल्ह्याचं पोलीस प्रशासन राहील. जय भीम, जय लहुजी.